बडनेरा अमरावती या ठिकाणी ऋषिकेश खापेकर या तरुणाच्या झालेल्या हत्या प्रकरणातील आरोपीचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टद्वारे चालविण्यात येऊन आरोपींना त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी सकल हिंदू समाज व हिंदुत्ववादी संघटनांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे. अमरावती शहरातील जुनी वस्ती बडनेरा या ठिकाणी बुधवार 26 नोव्हेंबर 2025 रोजी नियोजित आणि क्रूर स्वरूपाचा संघटित प्राणघातक हल्ला करून ऋषिकेश खापेकर या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेने खापेकर कुटुंब व परिसरातील नागरिक प्रचंड दहशतीमध्ये आले आहेत व स्थानिक पातळीवर प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली आहे. कुटुंबाचा कर्ता पुरुष गमावल्याने कुटुंब पार कोलमडून गेले आहे. 15 दिवसांच्या त्यांच्या बाळाला व त्यांच्या पत्नीला त्वरित न्याय मिळण्याकरिता संपूर्ण प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये करून संघटित गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच अमरावती शहरातील अवैध धंदे चालवणाऱ्या त्यांच्या मालकांविरुद्ध सुद्धा त्वरित कारवाई करून परिसरातील व शहरातील नागरिकांना भयमुक्त करावे, याकरिता सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
आमचे खासदार अनिलजी बोंडे साहेब, गोपे साहेब व सर्व पदाधिकाऱ्यांनी जाऊन त्यांना कम्प्लिमेशन दिलं, त्या माऊलीला थोडा तिला दिलासा दिला. परंतु जे प्रिंट मीडिया, सोशल मीडिया यामधून या प्रकरणाची जी हवा आहे की चणे फुटाणे विकणाऱ्या, रेल्वेत विकणाऱ्या चणे फुटाणे यांचा वाद झाला आणि त्याचा मर्डर झाला अशी संभावना करण्यात आली. पण तसा तो प्रकार नाही आहे. एका निष्पाप गरीब मुलाला नाहकपणे संघटित इस्लामिक गुन्हेगार मुलांनी त्याला येऊन त्याच्या गरिबीचा फायदा उचलला, त्याच्या कमजोरीचा फायदा उचलून त्याला घरातून काढून क्षुल्लक कारणाहून मारण्यात आले. आणि या लोकांचे मनसुबे, या लोकांची ताकद, या लोकांची घृणा एवढी वाढलेली आहे की ते कुठल्याही गरीब लोकांचा धक्काही बर्दाश्त करायला तयार नाही आहे. त्याच्या मागे इतकं मोठं कारण होतं की त्या गरीब मुलाचा जीव जायला पाहिजे म्हणून. आणि असे प्रकरण रोज राज घडत आहे. याआधी पण असे प्रकरणं घडले आणि हे लोक अशा सॉफ्ट टार्गेट बघतात, सॉफ्ट मुलाला येऊन
कोणत्या कारणासाठी हत्या केली आहे त्यांची, काय सांगाल?
काही क्षुल्लक कारण होतं, गाडीचं कारण होतं, क्षुल्लक कारणाहून जीव घेतला पाहिजे असं ते कारण नव्हतं. म्हणून बडनेरा शहर आणि या संपूर्ण अमरावती शहरात हिंदू जनमानसात आक्रोश आहे की अशा क्षुल्लक कारणाहून जर जीव जात असेल तर आम्ही काय करायला पाहिजे आणि आम्ही कुठपर्यंत सुरक्षित आहोत? एका भरगच्च अशा हिंदू एरियात येऊन जर जीव जात असेल, कोणी मारत असेल, तर मग कोण सुरक्षित आहे हा सर्वात मोठा चौकशी झाली पाहिजे.
आता काय मागणी?
त्याच्या मागचा जे मास्टर माइंड आहे, त्याच्या मागे ती जी ताकद आहे, जे अवैध धंदे करणारे असो किंवा सराईत गुन्हेगार असो, यांना कडक शासन झालं पाहिजे आणि त्यांना जबर बसली पाहिजे असा फास्ट ट्रॅक कोर्टात तो.
Archana Rakshi, City scape news, Amravati.